मी पुसून घेते.
एक मिनिट, नाही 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 प्रिया, नाही, असं नाही. I don't like this. This cleaningness is most important. Okay baby, what is this? Call your manager.
हा.
Is uneducated people यार. अरे माणसा, तुझ्या मॅनेजर, मॅनेजर मीन्स मालक, मालकाला बोलो, कळतं का तुला?
अच्छा, मालक मालक.
हा.
सर, इथे मालक नाही सर.
मग?
मालकीन बाई आहेत. माझी मावशी मालकीन आहे.
मावशी, कॉल the मावशी, गो कॉल the मावशी.
सर ऐका.
ओके.
सर, जाऊ द्या ना सर, कशाला?
अरे जाऊ दे ना कशाला, बघ ना, there is water यार, एव्हरीवेअर वॉटर. अरे मावश्या अशा गावावरून येतात आणि इकडे हॉटेल काढतात. त्यांना हॉटेलिंग म्हणजे काही तर माहिती आहे का?
मावशे, ए मावशे.
काय रे? सोडून द्या ना.
बाहेर ये मावशे.
सोडून द्या नाही, हे सगळं केलं पाहिजे ना ते आपल्याला गृहीत धरतील.
आले. काय झालं?
मावशे.
हा.
हे काय बोलतो ते कळत नाही.
काय झालं सर?
तुम्ही मावशात?
होय.
What is we are coming there where everywhere water, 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 water. What is this? Is your hotel? Hotel ना? सो I complaint ग्राहक सेवा संघ. Okay, what is this? मावशी, tell me, give me the answer.
Sir, लय भारी बोलताय सर.
बोललं पाहिजे, हं?
We're extremely sorry, sir. To be honest, the previous customers who had occupied the table left just like few minutes ago, like before you arrived. And we were yet to clear and set the table. I'll clear it for you now. Now, immediately. Pamya, it's my duty to make you feel comfortable and give you the most beautiful service, sir. Most genuine apologies for the inconvenience caused. Very sorry.
आता बोल.
Sir, तुमचा माईक काढू? मला नाही वाटत ह्याच्या पुढे तुम्ही काही बोलाल.